सिडकोतील पाथर्डी फाटा परिसरातील स्वराज्य नगरमध्ये टवाळखोरांनी पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अज्ञात टवाळखोरांनी तलवारी व दगड काठ्यांच्या साहाय्यानं सहा ते सात गाड्यांच्या काचा फोडल्या. स्वराज्य नगरमध्ये दोन महिन्यांपूर्वी एका युवकाचा खून झाला होता. या घटनेनंतर पुन्हा एकदा अज्ञात टवाळखोरांनी सहा ते सात गाड्यांच्या काचा फोडत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
गणेश निकुंबे, मी माझ्या दाजींकडे आलेलो, पण ते रात्री जे पार्क केली, पाऊस जेव्हा चालू होता मी ते पार्क केली आणि रात्री दहा सव्वा रात्रीच्या वेळेस काही टवाळखोरांनी माझ्या गाडी पूर्ण सगळ्या सगळ्या काचा फोडलेल्या आहेत. आणि माझी न्यू ग्राम ब्रँड आहे. आता कोणाला माझ्यापेक्षा दोष आहे, काही द्वेष निर्माण झाला काय माहीत नाही
पण या भागात सर तुमचीच नाही, अजून बाकीच्या गाड्यांचे आपण बाहेर गावून आलेले आहेत का?
बाकीच्या पाच सहा जणांच्या काचा फोडलेल्या आहेत. आपण बाहेर जाऊन पाहुणे म्हणून आलेलो आहे इथे कार्यक्रम होता म्हणून आपण आलेलो आहे.
बरं.
आणि रात्री सुमारे काही कोण टवाळखोर पोरं काय फिरत असतील, पण हे चुकीचं आहे. आज माझ्यावर घडलं तसं दुसऱ्यावर कधी घडलं आणि कोणाला इजा झाली, आपण गाडी तर पण घेऊ शकतो, पण कोणाला दुसरी इजा झाली तर जीवानिशी जाते त्यांनी या समजा आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, एन सी नोंदवली, काही पोलीस आले पण होते सर्वे करायला.
बरं, या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार?
पण मला पोलीस प्रशासन एक हे सांगायचं की तुम्ही रात्रीचे गस्त वाढवा, नाही तर कोणी ते असं पोलीस किंवा एखादी जीप अशी सायलन म्हणून ठेवून द्या की जेणेकरून कुठल्या पब्लिकला त्रास होणार नाही. याच्या काही सामान्य नागरिकाचं नुकसान आहे, पण हे नुकसान तर भरून जाईल, पण कोणा जीवानिशी झालं तर ते भरता येणार नाही. हे प्रशासनाला माझं सांगणं आहे की प्रशासन याच्यावरती लक्ष द्यावं.
काही नाही, आम्ही साडे दहा वाजले होते का जास्त टाइम पण नाही. मी गेटला कुलूप लावून म्हणलं लग्न होतं, मग आपण रोज उशिरा झोपतोय, आज लवकर झोपू. गे- गेटलाच कुलूप लावलं, तितक्यात दणादण आवाज आला. आम्हाला वाटलं लग्न आहे इथं, त्याचा आवाज आला असेल. त्यांच्याजवळ हत्यारे होते, त्या हत्यारांनी मी पाहिलं, मी लव लव केलं, मग त्यांची आमची एक कास ठाळली. मग खरे बाबाचे तीन गा तीन पोरं होते त्यांच्या गाडीला लटकले, इथून फोडले आणि हा पळत सुटला, गेट कुदून पळत सुटला तर पुढे गेला, तर पुढच्या गा गाडींचे काच फोडत होते ते. आणि असे जंगलात पळाले ते.
किती जण होते?
सात आठ जण होते ते
सात आठ जण आहे ते.
बरं त्यांच्या हातामध्ये काय होतं?
त्यांचे हा कोयते होते ना मोठे मोठे
कोयते होते कोयते कोयते.
बरं.
कोयते घेऊन मारत पळू राहिले.
कोयते होते त्यांच्या हातात हा?
आता काय आमची नुकसान भरपाई काय आहे?
आम्ही बाहेर पण निघत नाही माहिती दिवसा सुद्धा बाहेर निघायला भीती वाटते आम्हाला का करायचं काय आम्ही हा?
धंदे पाणी जाम इथं इथं हातावरच आहे सगळं आमचं.
माझ्या नवत्याची सुना आहे ते काय करायचं एवढं पोरं आहे.
इथं आमचं भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी इथलं व- दचक द्यायला पाहिजे ना.
हं, त्यांनी इथं काय ते नाही नाही चौकी देत इथं थांबायला पाहिजे त्यांनी रात्रीचं एक दोन पोलीस हा?
इथं काहीतरी करायला पाहिजे. थांबायला पाहिजे. त्यांनी एखादं काहीतरी घर असं करून इथं ठेवाय राहायला पाहिजे पोलिसांनी.
ते चौकी नाही देऊ शकत इथं तर येऊ शकता ना ते रात्रीचे.
हा राऊंड.
या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुड्डू शेख Disha News नाशिक.